आज पहिल्यांदा मी तुम्हाला आता मेहंदी असं कशी भिजवायची ना ते सांगत आहे. तर मी इथे घेतलेली आहे निशा मेहंदी. निशा मेहंदी घेण्याचं कारण काय, आणि निशा ही ब्राऊन कलरची मी घेतलेली आहे, तुम्ही बघतच असाल. ही ब्राऊन कलरची निशा आता मी थोड्या लांब, मध्यम आणि दाट लांब केसासाठी मी ही घेतलेली आहे. इथे मी 7 पुड्या अशा कापून घेणार आहे, तुम्ही बघत असाल. तर निशा मेहंदीचं घेण्याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला जर लाल छान आणि शायनी केस पाहिजे असेल तर फक्त निशा ही मेहंदीच फक्त वापरायची आहे तुम्ही. आणि कोण कोण म्हणतं बघा, ब्लॅक मेहंदी आणि निशा अशी लाल मेहंदी जर मिक्स करून त्यात लावली तर केसाला कलर हा नॅचरल येतो. पण नॅचरल कलर तुम्ही बघायला जाता, पण ज्या टायमाला तुम्ही काळी मेहंदी पण ह्या निशामध्ये अशीच निशा असते बघा, निशामध्ये जी ब्लॅक कलर मिळतो ना तो तुम्ही जर घेतला आणि जर ते दोन्ही मिक्स जर केले तर त्याचा साईड इफेक्ट एवढाच होतो की आपले केस पांढरे होण्यास लवकर मदत होते. का तर ही ब्लॅक मेहंदी जी आहे त्याच्याने लगेचच आपले केस पांढरे होतात. बघा तू काही काही बाया स्त्रिया असतात ना त्या फक्त ब्लॅकच निशा वापरतात, का तर त्यांचे केस पूर्ण पांढरे झालेले असतात त्याच्यामुळे. आणि ज्या ब्लॅक निशा वापरतात ना त्यांचे पांढरे झालेले केस लगेच बघा असं फास्टमध्ये पांढरे झालेले दिसतात. पण फक्त ही लाल निशा जर वापरली ना आपण तर आपल्या केसाला शाईन आणि मजबूतपणा आणि टिकाऊ पण होतं आणि वाढण्यास पण मदत होते. याच्यामुळे शाईन हे खूपच छान मिळते. आणि आपल्याला शाईन पाहिजे असेल तर खरं फक्त निशा. आणि जर आता हल्ली पण 7वी 8वी मुलींची केस पण आता पांढरे झालेले आहेत बघा, तर त्यांच्यासाठी पण निशा वापरायची नाही. त्यांच्यासाठी आपली साधी दुल्हन मेहंदी जी असते ना ती पाऊचमधली ती वापरायची तुम्ही. दुल्हन मेहंदी साधी किंवा नुपूर अशी मेहंदी वापरायची. मी काही इथे मेहंदीचे प्रोडक्टचं हे करत नाही, पण तुम्हाला सांगते मेहंदी ही सुट्टी किंवा ही वापरत चालते, पण ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आता इथे मी निशा घेतलेली आहे, का तर मला ही निशा ही मेहंदीचा खूप रिझल्ट चांगला आलेला आहे. आणि तुम्ही फक्त लाल निशा वापरू शकता, याच्यामध्ये ब्लॅक कलरची निशा वापरू नका. आणि जर तुम्हाला काळेच केस करायचे असेल तर हीच निशा तुम्ही आहे ना, आपल्याला लोखंडाची कढई असते बघा, लोखंडाच्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही ही निशा मेहंदी आज सकाळी भिजू घालायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही मेहंदी लावायची, तर तुम्हाला नॅचरल कलर येऊन जाईल. आणि जर तुम्हाला ब्राऊन कलर आणि किंवा लाल कलर ही शाईन पाहिजे असेल तर रात्री ही मेहंदी भिजू घालायची आणि सकाळी लावायची, तुम्हाला लाल कलर हा येऊन जाईल. आणि ताबडतोब पण ही निशा लावली तरी पण चालते. आणि हा कलर याचा 6 महिन्यापर्यंत जाणार नाही, ही मी गॅरंटी देते. फक्त याच्यामध्ये आपल्याला आता व्यवस्थित काही जे टाकणार आहे ना ते तुम्ही नीट लक्ष द्या. आता इथं मेहंदी मी सगळे आता हे 7-8 पुढे इथे मी काढून घेतलेले आहे. चला तर आता मी तुम्हाला इथे मिक्सरमध्ये काय काय टाकायचं आणि काय बनवून घ्यायचं ते मी दाखवते तुम्हाला. ये इथं तर इथे मी घेत आहे आता हे कांदा बारीक करून घेत आहे. कांदा हा आपल्याला लाल तांबडा कांदा मिळतो बघा, की जास्त रडवतो तो कांदा आपल्याला घ्यायचा आहे. दुसरा गोड ते असतो बघा गुलाबी कलरचा, तो कांदा घ्यायचा नाही. हा लाल कांदा मी घेतलेला आहे, इथे सोलून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता कांदा टाकून घेते.
स्टॉप कर. कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी बाजारातून कढीपत्ता आणलेला आहे ना, तो याच्यामध्ये मी आता टाकून घेत आहे. तर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा ॲड करायचा आहे. याच्यामध्ये चुकून मिरची गेली का ते बघते, एक दोन मिरच्या माझ्या हाताला लागल्या, त्याच्यामुळे मी बघत होते. तर याच्यामध्ये मी कढीपत्ता हा टाकत आहे, जेणेकरून जर तुमच्या एकाच डोक्याचं मेहंदी जर लावायची असेल तर 5 रुपयात जेवढा जो कढीपत्ता येतो आपल्याला तेवढी कढीपत्त्याची जुडी आपल्याला टाकायची आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेत आहे. मला आहे ना एक पुरुषांचा आणि एक स्त्रीचा असं डोक्याला मेहंदी लावायची ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळे मी आता ही मेहंदी अशी कालवून घेत आहे. तर आता याच्यामध्ये मी एवढा कढीपत्ता आणि 2 कांदे टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये मी आता दही ॲड करत आहे. तर दही याच्यामध्येच काय ॲड करायचं, ते मिक्सरमध्ये बिंगवल्यानंतर खूप छान त्याच्यामध्ये मेल्ट होऊन जातं. आता मी याच्यामध्ये हे 10 रुपयाची पिशवीमध्ये ह्याच्यामधलं मी निम्म दही याच्यामध्ये ॲड करत आहे. तर दह्यामुळे काय होतं, आपल्या केसांची मजबूती आणि थोडी शाईन वाढायला मदत होते. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता मिक्सरचा आवाज मी काय करत नाही, पण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये दुसरं काहीच ॲड मी करणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि हे गाळणी मी स्पेशली ह्यासाठीच आणलेली आहे, का तर हीच गाळणी मी ह्यासाठी वापरते. आता ह्याच्यामध्ये मी गाळून घेते. हे गाळून तुम्ही ह्याच्यामध्ये असं या पद्धतीने पाणी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही फडक्याने जरी गाळलं तरी चालते. फक्त याच्यामध्ये ना ह्याचा रवा रवा जाऊन द्यायचा नाही, का तर नंतर ना काय होतं, हा रवा रवा जर ह्याच्यामध्ये गेला तर आपल्या डोक्यामध्ये भुसा भुसा होतो, त्याच्यामुळे हे गाळून घ्यायचं पाणी. आता मी अशा पद्धतीने गाळून घेत आहे. थोडं स्टॉप कर. आता हे बघा, मी अशा पद्धतीने मी इथं गाळून घेत आहे. असं दाबून दाबून काढायचं ह्याच्यामध्ये. जर ह्याच्यामध्ये जर तुमची मेहंदी भिजल्या गेली तर खूपच छान, आणि जर नाही भिजल्या गेली तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर याच्यामध्ये माझी मेहंदी भिजेल असं मला वाटतंय. हे असं चोथा राहतंय बघा. तर या पद्धतीने इथं मी असा दाखवते चोथा, पण थोडा कॅमेऱ्याकडे फिरव. असा राहिलेला चोथा आहे बघा. तर आता मी हे मिश्रण असं फेटून घेत आहे. तर आता हे थोडं असं घट्ट झालेलं आहे माझं मिश्रण, त्याच्यामुळे आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे.
आता हे पाणी मी लागण असं मी याच्यामध्ये ॲड करून घेते. आता ही मेहंदी मला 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 ब्राऊन कलर हा केसाचा खूपच आवडतो, त्याच्यामुळे आता मी आत्ता ही भिजवत आहे आणि उद्या मी लावणार आहे ही केसाला. त्याच्यामुळे केसाला शाईन तर इतकी छान येते ना. हे तेल जरी किती जरी तुम्ही तेल नका लावू तरी पण ही मेहंदी खूपच छान आपला इफेक्ट छान दाखवते. आणि बघा तुम्ही ह्याच्यामध्ये जर काळी, आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलंच, याच्यामध्ये जर काळी मेहंदी जर तुम्ही लावली तर 100% तुमचं डोकं खाजवणार. कोणाकोणाला सूट होते, कोणाकोणाला नाही, पण ही निशा मेहंदी ही सगळ्यांना सूट होते. काळी मेहंदी बघा तुम्ही, निशा ही सूट होत नाही कोणाला पण. तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. तर असेच तुम्हाला जर माझे अनेक कोणते व्हिडिओ पाहिजे असतील, तुम्हाला कोणते व्हिडिओ बघण्यासाठी आवडतील ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसं माहिती आहे का मैत्रिणींनो, तुम्ही हा सगळा पूर्ण बघत जावा, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल. तुम्ही स्किप स्किप करत गेला ना तर तुम्हाला मेहंदी कशी भिजवायची आणि कशी लावायची कसं माहिती आहे का. आता केस म्हणजे कोणाला नाही आवडत, केस हे सगळ्यांनाच आवडतात. कसं माहिती आहे का, निसर्गाची देण असल्यामुळे सगळं म्हणतात केस छान असले की बाई सुंदर दिसते. त्याच्यामुळे सगळं केसावरती सुंदरता आपली अवलंबून असते, त्याच्यामुळे आपले केस ही सुंदर दिसण्यास ही मेहंदी अशी मदत करते. आणि ज्यांना कोणाला ही निशा मेहंदी नाहीच वापरायची, तुम्ही साधी मेहंदीसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने ही मेहंदी मी अशी कालवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, ह्या इथं मी 15-20 ज्या लवंगा घेतलेल्या आहेत ना, या फक्त याच्यामध्ये अशा टाकून द्यायच्या आहेत. ह्या अशा टाकायच्या आणि ह्या अशा फेटून घ्यायच्या. याची काय पूड करायची नाही, काय नाही. ज्या वेळेला आपल्या हाताला येते त्यावेळेस त्या आपोआप केसाला लावताना ह्या पडून जातात. आता यामध्ये मी टाकत आहे अंड. तर अंड कसं लावायचं हे पण मी तुम्हाला सांगते. कोण कोण म्हणतात की हे पूर्ण अंड टाकायचं, हे पूर्ण अंड टाकायचं नाही. याच्यामधला जो पिवळा बलक आहे तो आपल्याला टाकायचा नाही. याच्यामुळे असं आपल्याला असं अंड टोचून टोचून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला बघा हे लगेच असं पांढरा बलक आपला बाहेर येतोय. हे असं फक्त आपल्याला पांढरंच याच्यामध्ये हे पाणी टाकायचं आहे. पिवळा ॲड केलं तर अंड्याचा वास येतो आणि हे पांढरं जर ॲड केलं तर अंड्याचा वास हा येत नाही. पिवळं जर टाकलं तर मशाळ मशाळ असा वास मारतो बघा, त्याच्यामुळं पिवळं हे टाकायचं नाही. त्यामुळे बऱ्याच जणी म्हणतात ई अंड टाकायचं का, असं असतंय बघा. त्याच्यामुळं नाही, अंड हे आपण रात्रीच ॲड करून टाकायचं, जेणेकरून त्यामध्ये हे मूर्ती आपली मेहंदी. हे बघा पूर्ण पूर्ण आपलं पांढरंसं फक्त बलक निघते सगळं त्याच्यामध्ये. झालं आपलं हे पांढरं पूर्ण त्याच्यामध्ये निघलेलं आहे. मी एकच अंडा ॲड केलेला आहे, का तर फक्त मला दोनच ह्याची ऑर्डर आलेली आहे. आता हे मी अशा पद्धतीने छान असं फेटून असे घेत आहे.
एक जीव असं चांगलं करून घ्यायचं. हे हाताने काही मेहंदी काढल्या जात नाही मैत्रिणींनो, तुम्ही आहे ना याचाच वापर करा. ह्याचा गोष्टीचा वापर केला तर तुमची मेहंदी ही हमखास खूप छान अशी भिजवली जाईल. बघा आत्ताच त्याचा किती छान कलर आलेला आहे. अशी खूप छान एक जीव अशी एकसारखीच मेहंदी अशी कालवून घ्यायची आपल्याला. आणि ही मेहंदी तुम्ही कुठल्याही पद्धतीने अगदी तुम्हाला जमेल तशी तुम्ही लावू शकता. अगदी स्वतःसुद्धा मेहंदी आपल्याला लावता येते. आपण असं म्हणतो की बाई दुसऱ्या किती छान लावतो, असं नाही, आपण स्वतःला सुद्धा आरशात बघून आपल्याला ही मेहंदी लावता येते. हे बघा अशा पद्धतीने ही मेहंदी मी भिजवलेली आहे. तुम्ही ही मेहंदीची ट्रिक तुम्ही ही नक्की फॉलो करा. खूप छान मेहंदी आहे ही. अशीच मेहंदी तुम्ही लावली तर हमखास तुमचे केस वाढण्यास, दाट होण्यास आणि न गळण्यास आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये असलेला कोंडा नाहीसा होईल आणि नसेल कोंडा तर होणार सुद्धा नाही कोंडा, एवढी ही 100% हमी आहे या मेहंदीची. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला जर कोणत्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.